या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार एकोणीस आणि या पेपरमधील गणित विषयाची वीस प्रश्नांची स्पष्टीकरणे अतिशय अचूक. सर्वात लवकर आपल्या चॅनलवर ही उत्तरं तुम्हाला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आपण हे चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला मराठी आणि बुद्धिमत्तेची सर्व स्पष्टीकरणे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर इंग्लिश मीडियमचे सर्व स्पष्टीकरण तुम्हाला या चॅनलवर आजच पाहायला मिळतील. चला तर पाहूया गणिताचे स्पष्टीकरणे लगेच.
या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार एकोणीस आणि या पेपरमधील गणित विषयाची संपूर्ण स्पष्टीकरण लगेच. मित्रांनो, चॅनल सोबत राहा. या व्हिडिओमध्ये आपण गणिताचे स्पष्टीकरण पाहत आहोत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता आणि मराठीची सर्व उत्तरे तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया मग पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी गणिताचा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? या ठिकाणी पहिलं विधान आहे शून्य ही विषम संख्या आहे, शून्य ही समसंख्या आहे, शून्य ही मूळ संख्या आहे. आणि चौथं विधान आहे शून्य ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. तर याचं उत्तर आहे शून्य ही समसंख्याही नाही आणि विषम संख्याही नाही, पर्याय क्रमांक चार. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील आणि लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती असेल? तर या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहूया आपण. या ठिकाणी जे आपल्याला पाच अंक दिलेले आहेत या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार होते ती म्हणजे नऊ सात सहा तीन आणि शून्य, आणि लहानात लहान संख्या तयार होते तीन शून्य सहा सात नऊ. या दोन्हीची जर आपण वजाबाकी केली तर ती वजाबाकी येईल सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. आणि आपल्याला हा पर्याय दिलेला आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती असेल? म्हणजे या ठिकाणी पाचची स्थानिक किंमत असलेल्यांची बेरीज करायची आपल्याला. तर या ठिकाणी जे पहिलं पाच आहे ते म्हणजे पाच लाखाचं आहे आणि दुसरं पाच म्हणजेच पन्नास होतं, आणि या दोन्हीची जर बेरीज केली त्यांच्या स्थानिक किमतीची तर आपल्याला उत्तर मिळेल या ठिकाणी पाच लाख पन्नास. आणि हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे पर्याय क्रमांक चार. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. तीन आणि पाच यांची गुणित असलेल्या पहिल्या शंभर नैसर्गिक संख्या किती आहेत? म्हणजे या प्रश्नाचा अर्थ मिनिंग असा सांगायचा आहे की तीन आणि पाच यांची गुणित असलेले, तर पहा तीन आणि पाच यांची जर गुणित विचार केले तर यांचं पहिलं गुणित येतं पंधरा जे तीनचं पण आहे आणि पाचचं पण आहे. त्यानंतर पंधराच्या पाड्यातील संख्या जसं की तीस, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर आणि नव्वद. तर ह्या शंभरपर्यंतचे गुणित आहेत. शंभरपर्यंतच्या नैसर्गिक संख्येचे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणून या ठिकाणी सहा संख्या पर्याय क्रमांक डी सहा हे उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, खालील संख्यापैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच व सहा नी पूर्ण भाग जाईल? तर तीन, चार, पाच आणि सहा नी पूर्ण भाग जाण्यासाठी या ठिकाणी पर्याय आहे दोन नंबर, साठला तीन, चार, पाच, सहा नी पूर्ण भाग जातो. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, वजा एकला त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार येतो किती? तर या ठिकाणी या प्रश्नाचा अर्थ असा होतो की वजा एक गुणिले वजा एक गुणिले वजा एक असं जर आपण शंभर वेळा केलं तर हे समसंख्येमध्ये असणार आहेत वजा चिन्ह, आणि म्हणून याचं उत्तर येतं प्लस एक, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्लस एक. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपल्याला या ठिकाणी खालील सुलभीकरण केल्यावर उत्तर येते. तर आपण हा प्रश्न सोडवून घेणार आहोत. पहा या ठिकाणी प्रश्न आहे पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ अधिक कंसामध्ये सात भागिले एक पूर्णांक तीन छेद चार कंस बंद पुन्हा ब्रॅकेट गुणिले दोन. तर ही जर पदावली आपण सोडवली तर काय उत्तर येतं पाहूया. या ठिकाणी हे कंसाच्या बाहेरचं पंधरा पूर्णांक एक छेद दोन आपण असंच ठेवूया, वजा या ब्रॅकेटमध्ये जर आपण विचार केला या ठिकाणी हे पाच एक पाच पाच एक पाच जर सोडवलं तर पाच एक पाच पाच एक पाच चार त्रिकोण बारा चार दोन्ही आठ म्हणजे या ठिकाणी येणार आहे तीन छेद दोन अधिक आपल्याला हा ब्रॅकेट सोडवायचा आहे तर हे सात भागिले हे चार एक चार आणि हे तीन म्हणजेच हे होईल सात छेद चार कंस बंद चौकटी कंस बंद गुणिले दोन. त्यानंतर आपण असं लिहू शकतो हे पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा कंसामध्ये तीन छेद दोन अधिक या कंसामध्ये हे सात भागाकार म्हणजेच गुणाकार करून आपण इथं व्यस्त लिहायचं आहे म्हणजे चार छेद सात कंस बंद चौकटी कंस बंद गुणिले दोन. तर हे सात एक सात सात एक सात या ठिकाणी कटून जाईल. या ठिकाणी पुढे येईल पुन्हा पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा कंसामध्ये तीन छेद दोन अधिक या ठिकाणचं हे चार कंसाच्या बाहेर दोन.
यानंतर पाहूया पुढची स्टेप काय येते. त्यानंतर येईल पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा, हा बेरीज करून घ्यावी लागेल, चार दोन्ही आठ आणि हे तीन म्हणजेच अकरा छेद दोन गुणिले दोन. या ठिकाणी आपण पूर्णांक करून घेऊया, पंधरा दोन्ही तीस आणि हे एकतीस छेद दोन वजा हे बे एक बे बे एक बे अकरा. त्यानंतर जर आपण हे सोडवलं पुढची स्टेप तर दोन आणि अकराचा गुणाकार करा, अकरा दोन्ही बावीस येईल म्हणजेच एकतीस वजा बावीस छेद दोन आणि ही जर वजाबाकी केली एकतीस मधून बावीस गेलं तर राहील नऊ छेद दोन, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं नऊ छेद दोन. तर या ठिकाणी आपण जर समजा पर्यायाचा विचार केला तर आपला तिसरा पर्याय आहे नऊ छेद दोन. तर या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकतात. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यानंतर दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी याचं उत्तर काय येईल? तर हा प्रश्न सोडवत असताना आपण काय करूया, सुरुवातीला जे प्लस आहेत त्यांची बेरीज करूया. दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी. तर याचं जर उत्तर आपण शोधलं तर हे आणि हे प्लस आहे म्हणजे हे दोन पॉईंट पंच्याहत्तर अधिक चार पॉईंट चार पॉईंट पंच्याहत्तर यांची बेरीज करूयात आणि हे वजा एक पॉईंट पंचवीस वजा तीन पॉईंट ऐंशी यांची आपल्याला बेरीज करायची आहे आणि ही बेरीज केल्यानंतर आपल्याला पुढे मिळेल या ठिकाणी दोन पॉईंट पंच्याहत्तर आणि चार पॉईंट पंच्याहत्तर ही जर बेरीज केली तर आपल्याला ही बेरीज मिळेल. हे पाच आणि पाच, दहाला शून्य हातचाली एक, सात आणि सात चौदा आणि एक पंधराला पाच हातचाली एक, म्हणजे हे सात पॉईंट पन्नास येईल वजा. आता ह्या वजा वजाची बेरीज जर केली तर पाचला पाच, आठ आणि हे दोन दहाला शून्य हातचाली एक, तीन आणि एक चार आणि हे पाच, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. सात पॉईंट पन्नास वजा पाच पॉईंट झिरो पाच आणि ही वजाबाकी मिळेल दोन पॉईंट पंचेचाळीस. तर आता दोन पॉईंट पंचेचाळीस या ठिकाणी जर विचार केला, या ठिकाणचं उत्तर आहे एक पॉ एक पूर्णांक नऊ छेद दहा, म्हणजे हे दोनपेक्षा मोठा असू शकणार नाही, हे आहे पाच पूर्णांक, आपल्याला पाहिजे दोन पूर्णांक पंचेचाळीस उत्तर. तर दोन पं दोन पूर्णांक हे नऊ छेद वीस आहे आणि हे नऊ छेद दहा आहे. हे दोन पूर्णांक नऊ छेद दहाचा जर विचार केला तर हे दोन पॉईंट नव्वद येतं, म्हणजे हा पण पर्याय नाही, हा पण नाही आणि हा पण नाही, म्हणजेच दोन पूर्णांक नऊ छेद वीस, दोन पूर्णांक नऊ छेद वीस याची किंमत येते दोन पॉईंट पंचेचाळीस, जी की इतकी येते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एकशे पन्नास टक्के म्हणजे किती? एकशे पन्नास टक्के म्हणजे आपल्याला माहिती आहे एकशे पन्नास टक्के आणि टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर, म्हणजेच हे झालं एक पॉईंट पाच.
म्हणून या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, एक पॉईंट पाच. यानंतर पुढचा प्रश्न आहे, तीन वाजून पाच मिनिट ही वेळ कशी लिहाल? तर तीन वाजून शून्य पाच ही या पद्धतीनं पर्याय क्रमांक चार उत्तर याचं बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, ऐंशी किलोमीटर दर ताशी या गतीने धावणाऱ्या आगगाडीने एका मालगाडीनंतर सहा तासांनी एक रेल्वे स्टेशन सोडले आणि चार तासांनी तिला मागे टाकले तर मालगाडीचा वेग किती असेल? तर हा प्रश्न थोडा आपण समजून घेऊया. ऐंशी किलोमीटर म्हणजे एक स्टेशन आहे, स्टेशनहून सुरुवातीला एक मालगाडी निघालेली आहे, ही आहे मालगाडी आणि ही मालगाडी निघून गेल्यानंतर सहा तासानंतर याच स्टेशनहून एक रेल्वे निघालेली आहे आणि नंतर चार तास प्रवास केल्यानंतर या मालगाडीला तिनं मागं टाकून पुढे निघून गेलेली आहे. याचा अर्थ रेल्वेने हे सुरू रेल्वेने चारच तास प्रवास केला, लक्षात ठेवा. वेग आहे ऐंशी आणि केलेला आहे प्रवास चार तास, म्हणजे एकूण तीनशे वीस किलोमीटर अंतर चाललेलं आहे. या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल, मालगाडी गेल्यानंतर सहा तासानं रेल्वे चालू झाली आणि चार तासामध्ये तिनं मालगाडीला गाठलं. याचा अर्थ ऐंशी किलोमीटर वेगाने चार तास चालली म्हणजे तीनशे वीस किलोमीटर मालगाडीने प्र म्हणजे रेल्वेने प्रवास केलेला आहे आणि तीनशे वीस किलोमीटर प्रवास केल्यानंतर मालगाडीला ओलांडून पुढे गेलेली आहे. तर मालगाडीनं एकूण वेळ किती चाललाय पहा. मालगाडीचा वेग म्हणजे वेळ, तर सुरुवातीचे सहा तास आणि नंतर ही रेल्वे चालू झाल्यानंतरचे चार तास म्हणजे एकूण दहा तास. तर दहा तासामध्ये ती पण तीनशे वीस किलोमीटर गेलेली आहे आणि म्हणून वेग बरोबर आंतरछेद वेळ म्हणजे तीनशे वीस छेद दहा बरोबर बत्तीस किलोमीटर पर तास हा त्या मालगाडीचा वेग असेल. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बत्तीस किलोमीटर दर ताशी हा त्या मालगाडीचा वेग असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, जर एका माणसाने ताशी तीस किलोमीटर या गतीने प्रवास केला तर तो त्याच्या मुक्कामी दहा मिनिट उशिरा पोहोचतो. जर त्यांनी बेचाळीस किलोमीटर ताशीने प्रवास केला तर दहा मिनिट लवकर मुक्कामी पोहोचतो. तर प्रवासाचे एकूण अंतर किती? तर हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेस चॅनलवर पण सोडवून दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, एकूण अंतर एकूण अंतर पाहूया आपण, एक्स किलोमीटर आहे असं समजूया. दिलेल्या अटीनुसार पहिल्या वेळेस लागणारी वेळ म्हणजेच एक्स छेद तीस
दुसऱ्या वेळेस लागणारी वेळ म्हणजेच एक्स छेद बेचाळीस आणि ह्या दोन्हीतला जो फरक आहे दहा मिनिटं लवकर आणि दहा मिनिटं उशिरा म्हणजे वीस मिनिटाचा फरक आहे आणि मिनिटाला जर साठनं भागलं तर हे होतील तास. तर आता हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. बेचाळीस एक्स वजा तीस एक्स आणि छेदामध्ये तीस गुणिले बेचाळीस बरोबर हे शून्य एक शून्य शून्य कटले म्हणजे हे राहिलं बे एक बे, बे त्रिक सहा, एक छेद तीन. त्यानंतर आपण हे समीकरण सोडवून घेऊया. आता बेचाळीस एक्समधून तीस एक्स गेले, हे राहिले बारा एक्स छेदामध्ये तीस गुणिले बेचाळीस बरोबर एक छेद तीन. आपल्याला जर एक्सची किंमत काढायची असेल तर एक्स बरोबर तीस गुणिले बेचाळीस आणि छेदामध्ये तीन गुणिले बारा, म्हणजे हे बारा इथं भागाकारामध्ये आलं आणि हे तीस गुणिले बेचाळीस इकडं गुणाकारामध्ये गेलं. तर आपण सोडवूया आता हे या ठिकाणी सहा दोन्ही बारा, सहा पंचे तीस, त्यानंतर तीन एक तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, बे एक बे, बे सत्ती चौदा आणि एक्स बरोबर पाच गुणिले सात म्हणजेच पस्तीस किलोमीटर हे अंतर असेल. एक्सची किंमत आलेली आहे पस्तीस, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पस्तीस किलोमीटर. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे किती? तर याचं उत्तर येतं पाच किलो पंचेचाळीस ग्रॅम, पर्याय क्रमांक दोन म्हणजेच बी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. दहा सेमी बाजू असलेले दोन घन चौरसाकृती ठोकळे एकत्र जोडले आहेत, त्यामुळे बनलेल्या घनाकृतीचे घनफळ किती असेल? तर या ठिकाणी हा प्रश्न जर समजून घ्यायचा असेल आपल्याला तर या ठिकाणी हा एक घन आहे ज्याची बाजू आहे दहा सेमी आणि दुसरा एक घन आहे ज्याची बाजू आहे दहा सेमी. हे दोन घन एकत्र जोडलेले आहेत, म्हणजे जोडल्यानंतर हे काय होणार आहे, याचं घनफळ आणि याचं घनफळ, याचं जर घनफळ काढलं तर दहाचा घन म्हणजेच एक हजार या ठिकाणी सेंटीमीटर घन आणि याचं घनफळ जर काढलं आपण याचं पण असेल दहाचा घन म्हणजेच एक हजार सेंटीमीटर घन. दोन्हीची बेरीज करावी लागेल आणि ही बेरीज येईल दोन हजार घन सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर घन, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन बी दोन हजार घन सेमी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापलेला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती असेल? तर या ठिकाणी हा प्रश्न आपण आकृतीसह सोडवून घेऊयात. एक भूखंड आहे तर हा भूखंड आहे आणि ह्या भूखंडाची लांबी समजा दोन एल असेल तर याची रुंदी आहे एल आणि याच्यामध्ये एक आठ आठ मीटर बाजू असलेला जो हा भाग आहे याचं क्षेत्रफळ या पूर्ण ह्याच्या एक छेद आठ एक छेद आठ आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो आयताचे क्षेत्रफळ बरोबर आठ गुणिले ह्या छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे आपल्याला, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी बरोबर हे आठ गुणिले चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजेच आठचा वर्ग. या ठिकाणी लांबी आहे दोन एल गुणिले रुंदी आहे एल बरोबर हे आठ गुणिले आठचा वर्ग चौसष्ट. या ठिकाणी जर आपण गुणाकार केला तर हे येईल दोन एलचा वर्ग बरोबर आठ गुणिले चौसष्ट आणि म्हणून एलचा वर्ग बरोबर आठ गुणिले चौसष्ट भागिले दोन. हे आपण सोडवूयात, बे एक बे, बे चोक आठ आणि म्हणून एलचा वर्ग बरोबर दोनशे छप्पन. दोन्ही बाजूचं जर वर्गमूळ घेतलं आपण तर एल बरोबर येईल सोळा. तर ही झाली रुंदी, कारण रुंदी आहे सोळा एल आणि लांबी आहे दोन एल म्हणजे बत्तीस. म्हणून या आयताची लांबी दोन एल आणि रुंदी एल असेल तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे भूखंडाची लांबी किती असेल तर बत्तीस मीटर असेल, पर्याय क्रमांक दोन बी. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एका खोक्यामध्ये पाचशे अंडी आहेत, एका खोक्यामध्ये पाचशे अंडी आहेत आणि त्यापैकी तीन छेद पंचवीस फुटली. तर पहा या ठिकाणी एकूण अंडी आहेत पाचशे, त्यापैकी फुटली तीन छेद पंचवीस म्हणजे शिल्लक राहिलेली जी अंडी असणार आहे शिल्लक ती असेल बावीस छेद पंचवीस, म्हणजे शिल्लक अंडी एकूण बरोबर पाचशे गुणिले बावीस छेद पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि हे शून्य, बावीस दोन्ही चौवेचाळीस म्हणजे चारशे चाळीस अंडी ही चांगली आहेत. उरलेल्यापैकी चार छेद पाच अंडी विकली, याच्यामध्ये पुन्हा हे जे अंडे राहिलेत शिल्लक याच्यामध्ये चार छेद पाच अंडे विकली आणि पुन्हा शिल्लक राहिली एक छेद पाच अंडी. आता याची आपण जर एक छेद पाच अंडी काढली शिल्लक अंडी शिल्लक विक्री करून विक्री करून शिल्लक जर काढली तर एक छेद पाच गुणिले चारशे चाळीस म्हणजे पाच एक पाच पंचाअठ्ठेचाळीस, पंचाअठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठ्याऐंशी अंडे शिल्लक राहिली. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक बी दोन उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बारा मीटर गुणिले दहा मीटरच्या सभागृहाला मडवण्यासाठी दहा सेंटीमीटर गुणिले आठ सेंटीमीटरच्या किती आयताकार फडशा लागतील? तर या ठिकाणी असा प्रश्न आपण बऱ्याच वेळेस घेतलेले आहेत, अनेक वेळेस आपण याचं स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. तर हे बारा मीटर म्हणजेच बाराशे सेंटीमीटर आणि दहा मीटर म्हणजेच एक हजार सेंटीमीटर, छेदामध्ये हे दहा सेंटीमीटर गुणिले आठ सेंटीमीटर हे आपण सोडवून घेऊयात. या ठिकाणी हे एक शून्य कटलं, शून्य कटलं, आठ एक आठ, आठ एक आठ, चार उरले आठा पंचेचाळीस म्हणजेच पंधरा गुणिले एक हजार बरोबर पंधरा हजार फडशा लागतील. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय बी दोन नंबर. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. दर साल दर शेकडा आठ टक्के दराने सहा हजार सहाशे मुदलाचे सरळ व्याजाने चार वर्षात किती रुपये होतील? तर या ठिकाणी हा प्रश्न चुकीचा विचारलेला आहे. हा प्रश्न थोडा दुरुस्ती करून मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी दर आहे आठ टक्के, त्याचबरोबर हे सहा हजार सहाशे ही रास दिलेली आहे. या ठिकाणी रास आहे सहा हजार सहाशे रुपये आणि जे वर्ष आहेत वर्ष आहेत हे चार वर्ष, तर आपल्याला मुद्दल विचारलेली आहे, म्हणजे नेमकं किती रुपयाचे इतकं मुद्दल होईल. या ठिकाणी बघा, हा प्रश्न जर व्यवस्थित सांगितला तर आठ टक्के दराने चार वर्षामध्ये कोणत्या रकमेची रास सहा हजार सहाशे रुपये होईल असा हा प्रश्न आहे. परंतु या ठिकाणी प्रश्न विचारताना थोडा गोंधळ झालेला दिसतोय, परंतु या प्रश्नाचं बरोबर जे उत्तर असणार आहे ते उत्तर असणार आहे, बरोबर उत्तर आपण जर काढलं या ठिकाणी तर या प्रश्नामध्ये थोडं कन्फ्युजन असं आहे की हा प्रश्न असा विचारायला पाहिजे होता की कोणत्या मुदलाचे आठ टक्के दराने चार वर्षामध्ये सहा हजार सहाशे रुपये सरळ व्याजाने होतील, तर त्याचं उत्तर असणार आहे. इंग्लिश मीडियमचा जर पेपर पाहिला तुम्ही तर त्याच्यामध्ये हा प्रश्न आणखी व्यवस्थित तुम्हाला पाहायला मिळेल. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, पाच हजार रुपये. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एक वस्तू पाचशेला विकली आणि तोटा झाला, जर ही वस्तू सातशेला विकली असती तर या तोट्याच्या निमपट नफा दुकानदाराला झाला असता, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? तर पहा, हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला खरेदी किंमत माहीत नाही, परंतु जर आपण असा विचार केला की तोटा बरोबर एक्स रुपये आहे आणि नफा बरोबर तीन एक्स आहे. या दोन्हीचा जर बेरीज केली तर एक्स अधिक तीन एक्स आणि हे येणार सातशे वजा पाचशे इतकं, म्हणजे चार एक्स बरोबर दोनशे आणि म्हणून एक्स बरोबर दोनशे भागिले चार बरोबर पन्नास रुपये. तर पन्नास रुपये तोटा आहे, म्हणजे पाचशे रुपयाला विकून पन्नास रुपये तोटा झाला. याचा अर्थ खरेदी असायला पाहिजे पाचशे प्लस पन्नास म्हणजेच पाचशे पन्नास रुपये. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल पाचशे पन्नास रुपये जर खरेदी असेल तर पाचशेला विकल्यावर पन्नास रुपये तोटा होईल आणि सातशेला विकल्यावर दीडशे रुपये फायदा होईल, म्हणजे तोट्याच्या तिप्पट फायदा होईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका फळ विक्रेत्याने रुपयाला दोन या दराने लिंबे खरेदी केली आणि तीन रुपयाला पाच या दराने विकली तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती असेल? तर पहा, एक रुपयाला दोन खरेदी केलेली आहेत, म्हणजे याचं जर स्पष्टीकरण पाहिलं, एक रुपयाला दोन लिंब, याचा अर्थ एक लिंबू पन्नास पैशाला खरेदी केलेला आहे, ही आहे खरेदी. आता जर विक्रीचा विचार केला, विक्री, तर या ठिकाणी विक्री सांगितलेली आहे तीन रुपयाला पाच, तीन रुपयाला पाच लिंबू, याचा अर्थ एक लिंबू ची विक्री बरोबर तीन छेद पाच बरोबर हे साठ पैसे उत्तर येतं, पॉईंट साठ येतं. म्हणजे पहा, पन्नास पैशावर दहा रुपये फायदा, दहा पैसे फायदा होतो, पन्नास पैशावर दहा पैसे फायदा, याचा अर्थ आपण असा लिहू शकतो शेकडा नफा बरोबर दहा पैसे नफा पन्नास पैशावर गुणिले शंभर, शंभर एक शंभर, शंभर दोन्ही सॉरी पन्नास एक पन्नास, शंभर पन्नास दोन्ही शंभर आणि दहा गुणिले दोनचा जर गुणाकार केला तर वीस टक्के नफा होईल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी चार हे उत्तर बरोबर असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व वीस प्रश्नांची स्पष्टीकरण सह उत्तरं दिलेली आहेत. सर्व प्रश्न अगदी बरोबर आहेत. तुमचा पेपर सेट कोणताही असेल तर त्याप्रमाणे चेक करून घ्या आणि यानंतर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल सबस्क्राईब करा, कारण यावर लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मराठी आणि बुद्धिमत्ता स्पष्टीकरण लगेच तुम्हाला पाठवण्यात येणार आहेत. चॅनलसोबत राहा, लाईक करा आणि तुम्हाला हे जर सर्व प्रश्न आवडले असतील, यांचे स्पष्टीकरण आवडले असतील तर नक्कीच कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना सांगा. धन्यवाद. Thank you very much.